दुंडगे येथे पोलीस बंदोबस्तात जमीन मोजणी, ग्रामस्थांचा तीव्र विरोध. सौर प्रकल्पासाठी महसूल विभागाने सोळा हेक्टर गायरान जमिनीची कब्जेपट्टी केली. ग्रामस्थांच्या नकळत गनिमी काव्याने मोजणीचे काम आटोपले. चंदगड तालुक्यातील दुंडगे येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सौर प्रकल्पासाठी महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात गायरान जमिनीची मोजणी करत सोळा हेक्टर जमिनीची कब्जेपट्टी केली. या प्रकल्पाला स्थानिक ग्रामस्थांचा प्रखर विरोध असून मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी केला. मात्र महसूल विभागाने त्यांच्या विरोधाकडे दुर्लक्ष करत कार्यवाही पूर्ण केल्याने ग्रामस्थांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडील गट क्रमांक पाच मधील चौतीस पॉईंट वीस हेक्टर गायरान जमीन मागणीसाठी निश्चित केली होती. या संदर्भात दोन जानेवारी रोजी ग्रामपंचायतीला अधिकृत पत्र देण्यात आले होते. मात्र ग्रामस्थांनी गावसभा घेऊन या जमिनीच्या हस्तांतरणाला विरोध दर्शवला. दहा जानेवारीला महसूल विभाग मोजणीसाठी गावात दाखल झाला होता. मात्र ग्रामस्थांनी त्यांना माघारी पाठवले. गावाला ही जमीन पूरबाधित परिस्थितीत अत्यावश्यक असल्याने ग्रामस्थांनी प्रकल्पासाठी ती देण्यास स्पष्ट नकार दिला. यानंतर सोळा जानेवारीला नायब तहसीलदार हेमंत कामत यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीत बैठक घेण्यात आली. शासन ही योजना शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा मिळावा यासाठी राबवत आहे असे समजावून सांगण्यात आले. मात्र ग्रामस्थांनी एकमुखी विरोध कायम ठेवला. ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेत महसूल विभागाने मंगळवारी सकाळी पोलीस बंदोबस्तात अचानक मोजणीचे काम सुरू केले. सकाळी अकरा वाजता चर्चेसाठी बोलावलेल्या ग्रामस्थांचे शिष्टमंडळ चंदगडकडे रवाना झाले असताना महसूल आणि पोलीस प्रशासनाने मोजणी पूर्ण केली. अर्ध्या वाटेत मोजणी सुरू असल्याचे समजताच शिष्टमंडळ तातडीने माघारी फिरले. मात्र तोपर्यंत सर्व कार्यवाही पार पडली होती. त्यावेळी ही प्रक्रिया गनिमी काव्याने पार पडल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. मोजणीस अडथळा येऊ नये म्हणून ग्रामस्थांना पोलिसांनी मागे हटण्यास सांगितले. ग्रामस्थांनी उपसरपंच लक्ष्मण पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आणि सायंकाळी सोडून दिले. यावेळी नायब तहसीलदार हेमंत कामत, मंडळ अधिकारी शरद मगदुम, ग्राम महसूल अधिकारी प्रशांत पाटील, महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता अजित पवार उपस्थित होते. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावात आणि मोजणीच्या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी असून वनक्षेत्र आणि पूरग्रस्त भागातील जमिनीचा अशा प्रकारे ताबा घेणे अन्यायकारक असल्याचे मत व्यक्त होत आहे.